नमस्कार, मी निमिषा धारूरकर, लोकपत्र इंटरनेट न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. पाहुयात आजच्या घडामोडी. 13 तासाच्या चोर पोलिसाच्या खेळानंतर समर्थ शंकर अडसूळ याच्या अपहरणकर्त्याला सिडको पोलिसांनी पुण्याजवळील चाकण येथे आज अटक केली.
हेच आहे समर्थचं ते घर, जिथे त्याची आई 13 तास आपल्या मुलाची वाट बघत होती. तर वडील फोनवर आपला मुलगा कोणाला भेटला ही बातमी कोणी सांगतं का यासाठी एक एक नंबर वारंवार गिरवत होता. आपल्या दोन मित्राच्या मदतीने मनोजने हे अपहरण केले होते. भोळा चेहरा आणि साध्या कपड्यात वावरणारा हा मनोज हा अपहरणकर्ता असू शकतो या गोष्टीचा समर्थच्या आईवडिलांना मोठा धक्का बसला, परंतु हे सत्य आहे.
म्हणजे आम्हाला असं कळतच नव्हतं की कुणी नेला. माझ्या मुलाला असं सवय नाहीये जास्त बाहेर कुणासोबत समजा बिना ओळखीचे नसले तर तो जात नाही. मला म्हणजे माझं मन सांगत नव्हतं की ओळखीच्या माणसानेच याला नेलंय, असं आम्हाला शॉक लागला. म्हणजे की जेव्हा आम्हाला कळालं की घरातल्या जवळच्या माणसानेच त्याला नेलंय ना.
पोलिसावर आम्ही ब्लाइंडली विश्वास टाकला आणि 100% आम्हाला पोलीस लोकांकडून सहकार्य झालं. विशेषतः पोलीस PI Baviskar साहेब, क्राईमचे API Shinde साहेब यांनी फार मोला सहकार्य केलं, जेणेकरून शिंदे साहेबांनी आरोपीचा पूर्ण छडा लावला. आरोपी कोण आहे, ज्या आरोपीवर आमचा विश्वास बसत नव्हता असा आरोपी शिंदे साहेबांनी शोधून काढला.
चेस खेळायला जायचं गार्डनमध्ये. गार्डनमध्ये नाही जायला नाही नेलं.
आता कोणत्या व्यक्तीवर कसा विश्वास ठेवायचा समर्थच्या आईवडिलांना पडलेला खरा मोठा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विद्या काळुंकेसह रुचा काळे, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.
शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत. या खड्ड्यांची दुरुस्ती व्हावी अशी सध्या सर्वांचीच मागणी. यात पावसाळा तोंडावर आला असताना आता महापालिकेने रस्त्यावर पॅचवर्क करायला सुरुवात केली आहे. रस्त्यासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी हा महानगरपालिकेने फक्त पॅचवर्क करण्यासाठी घेतले होते का, हा खरा प्रश्न.
सुंदर शहर असण्यासाठी सर्वप्रथम सुंदर रस्ते असणे आवश्यक आहे. औरंगाबाद महानगरपालिकेने रस्ता दुरुस्तीसाठी कोट्यवधी रुपये खर्च केले, परंतु आजची स्थिती काय? औरंगाबाद शहरात मोठ्या प्रमाणावर पॅचवर्क सुरू आहे, म्हणजे आहे ते रस्ते नीट करणे, ज्यामुळे येथील रहिवाशांना तसेच रिक्षावाल्यांना याचा मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. व्हिडिओ जर्नलिस्ट शरद पवारसह रुचा काळे, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.
ये पूरा रोड खराब है, ये पूरा रिक्शा तो चल नहीं सकती है, ऐसा रोड है वो एकदम ऐसा खड्डा एकदम इतना क्या गाड़ी कूदेंगी तो पेशेंट जाएंगे कैसा, इतना खराब होगा रोड.
अभी उसके
वो पैच मारे तो पैच ऊपर नीचे ऊपर नीचे पैच मार रहे हो, इतने पैच खराब है वो. एक पैच डालेंगे तो दूसरा पैच में गाड़ी ऐसी गाड़ी खाली हो जाती है, ये पूरा रोड ही खराब कर डाले उन्होंने, बना रही थी कई दिनों से.
दुष्काळग्रस्तांना त्यांचा निधी वेळेवर मिळावा व रोखलेला निधी सरकारने त्यांना लवकरात लवकर परत द्यावा या मागणीसाठी आंबेडकर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
आमची मागणी पुरी करा, आमची मागणी पुरी करा. ग्रामीण भागाच्या लोकांचा लाभ मिळालाच पाहिजे. महात्मा फुले विकास महामंडळाचे कर्ज मिळालेच पाहिजे.
प्रथम महात्मा फुले विकास महामंडळ अंतर्गत मायक्रो योजना जी काही चालू केली त्या योजनेमध्ये अधिकाऱ्याने चिरीमिरी करून भ्रष्टाचार करून खऱ्या लाभार्थ्यांना डावलून त्यांनी नकली लाभार्थ्याला त्याचा लाभ दिला. त्यांच्या विरोधामध्ये त्यांना निलंबित करण्यासाठी आम्ही हे निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आंबेडकर सेनेच्या वतीने. तसेच दुष्काळग्रस्त विभागाला दुष्काळग्रस्तांना मदत देण्यासाठी जे काही महाराष्ट्रातील मराठवाड्यातील जकात नाके आहे त्याची जी काही वसुली होती ती वसुली सरकारने ताबडतोब गोरगरिबापर्यंत पोहोचून त्यांचे दुष्काळाचे जे काही हाल चाललेले आहे ते त्यांच्या दुष्काळ निवारणासाठी त्या निधीचा वापर करावा अशी या मागणीसाठी इत्यादी मागणीसाठी आम्ही हा आंबेडकर सेनेच्या वतीनं कार्यक्रम निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. जर सरकारने आमच्या निदर्शनाचा जर पुरेपूर विचार नाही केला तर सरकारला असा इशारा देतो आंबेडकर सेने प्रमुख या नात्याने की आम्ही मंत्रालयामध्ये जाऊन भव्य मोर्चा काढू आणि सरकारला धडा शिकू असा या प्रसंगी मी आज सर्व जनतेसमोर विश्वास देत आहे. नाहीतर 10 दिवसाच्या आतमध्ये सरकारने ताबडतोब आमच्या आंदोलनाचा विचार करावा, नसता आम्ही मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना घेराव घालू आणि जनतेचे जे काही प्रश्न असतील ते सोडू.
दुष्काळाच्या झळा अनेक लोकांना लागल्यात, मात्र शेतकऱ्यांसाठी या दुष्काळाची कोणतीही निधी आजपर्यंत सरकारकडून मिळाली नाही. याचा निधी सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांना द्यावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंबेडकर सेनाच्या वतीने आज मोठी निदर्शने करण्यात आली. यांनी आपल्या मागण्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागितल्या अथवा या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर ते पृथ्वीराज चव्हाण यांना काही दिवसांनी घेरावा घालणार अशी त्यांनी निदर्शनामध्ये आश्वासन दिले. व्हिडिओ जर्नलिस्ट शरद पवार सह मी विद्या गाळुंके, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.
औरंगाबाद शहरातील सांडपाणी वाहून जाण्यासाठी जे नाले तयार केलेले आहेत त्या नाल्याकडे महानगरपालिकेचे सध्या दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. या नाल्याचा मोठ्या प्रमाणावर त्रास आजूबाजूच्या दुकानदारांना व नागरिकांना होत असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली.
हे लोकांना खूप त्रास होतो नाल्याचा आणि आम्हाला पण वास येतो खूप घाण. 25 वर्ष झाले आम्ही इथं हॉटेल आहे आमची, लय घाण वास येतो. ते साफसफाई करून नाही लागले महानगरपालिकावाले.
अजून का बोलू? हो, सामान्य नागरिकांना त्रास होतो ना, वास येतो ना, झाकण टाका.
शहराचे तापमान सध्या गगनाला भिडले आहे. या उन्हापासून संरक्षण करण्यासाठी युवकांनी सनग्लासेसला पसंती दिली आहे. हे सनग्लासेस रोड साईडला स्वस्तात मस्त म्हणजेच 99 किमतीला विकले जात असल्यामुळे युवकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
कडाक्याच्या उन्हापासून डोळ्याचे संरक्षण करण्यासाठी शहरवासियांनी रोड साईड विकणारे 99 रुपयाच्या सनग्लासेसला मोठ्या प्रमाणावर पसंती दाखवली, तर तरुणांनी मोठ्या प्रमाणावर या दुकानांमध्ये गर्दी केली आहे.
रोडच्या साईड.
अभी जो नया नया पिक्चर चालू है, जैसा हनी सिंह हो गया, सलमान का दबंग हो गया, या फिर रेडी, राउडी राठौर, ये ऐसे पिक्चर के गॉगल पब्लिक चॉइस करती है अभी।
त्या काळुंकेसह रुचा काळे, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.